नमस्कार मित्रांनो, मागे शेतकऱ्यांसाठी जे नुकसान झालेले होते, पिकांचे नुकसान किंवा पूरग्रस्त, त्याची के वाय सी करून म्हणजे नुकसान भरपाई मिळालेली होती शासनाकडून आणि त्याची के वाय सी करण्यासाठी लिस्ट याद्या आलेल्या होत्या. त्या याद्या तहसीलदारांनी प्रसिद्ध केल्या होत्या, ग्रामपंचायतला किंवा तलाठ्याकडेसुद्धा दिलेल्या होत्या. आता ज्या शेतकऱ्यांनी के वाय सी केले आहेत, के वाय सी केल्यानंतर ते जे आधार कार्ड आणि ज्याचा बँक अकाउंट दिलेला होता त्यांच्याच नावाने के वाय सी करायचं होतं आणि ज्यांचा अकाउंट नंबर दिलेला होता त्यांच्याच अकाउंटमध्ये जमा होणार होते पैसे. मात्र हे जे पैसे जमा होणार होते ते आधार डी बी टी मात्र ज मार्फत जमा होणार होते, कारण ज्या बँकेला आधार लिंक असेल त्या बँकेला ते जमा होणार होते. जे बँक अकाउंट दिले त्या अकाउंटमध्ये जमा होणार नव्हते. ही गोष्ट शेतकऱ्यांनी लक्षात घ्या, नाहीतर तुम्हाला कन्फ्युजन होत असेल, मी हा अकाउंट नंबर दिला आणि मग इथे जमा नाही झाले किंवा जमा का नाही झाले. तर त्याचं कारण होतं की ज्या बँकेला आधार लिंक आहे त्याच बँकेला ते जमा होतील. जर तुमच्या आधार कार्ड जर एक कोणत्याच बँकेला आधार लिंक नसेल तर तुमचे पैसे जमा होणार नाही. त्याला म्हणतात N P C I Aadhaar link. तर तुमचं N P C I link आहे का नाही ते तुमच्या प्रत्येक बँकेला माहीत असते आणि प्रत्येक बँकेला मग शेतकऱ्यांना वाटते की माझा आधार लिंक आहेच, प्र प्रत्येक अकाउंटलाच आधार कार्ड मी दिलेलं आहे तर आधार लिंक आहे. तसं नाही होत. कोणत्या किती तुमच्याकडे दहा अकाउंट असेल, दोन अकाउंट असेल तरी कोणत्याही एका अकाउंटलाच तुमचा N P C I link असते आणि त्याच अकाउंटला कोणतेही आता जे येणार आहेत ते पैसे महाडीबीटीचे सुद्धा आणि शेतकऱ्यांचे सुद्धा आणि हे जे नुकसान भरपाई झाली याचीसुद्धा, समोर जे आपलं निराधारवाल्यांचे आहे ते सुद्धा पैसे महाडीबीटीमार्फतच ते डायरेक्ट आधार कार्डनुसारच ते अकाउंटवर जमा होणार आहेत. तर हे जे के वाय सी केले याचे जमा झालेले पैसे आहेत ते अकाउंटमध्ये येणार होते आणि ज्यांचे यादामध्ये नाव होतं त्यांनाच ते के वाय सी करायचं होतं. शेतकऱ्यांनी तुम्ही बघितलं असेल तर ज्यांचं नाव आहे त्यांनी सेतू केंद्रावर किंवा ऑनलाईन कॅफेमध्ये जाऊन तुम्ही थंब लावून के वाय सी केलं असणार. आता काही लोकांचं काय झालं आहे की काही पर्सेंट जे लोकं आहेत त्यांचे पैसे जमा नाही झाले, तर त्याचं कारण काय असेल जमा न होण्याचं, किंवा कुठे लटकले तर नाही, किंवा माझी के वाय सी झाली तर नाही, या संभ्रमात शेतकरी आहेत. तर लक्षात घ्या मित्रांनो, हा व्हिडिओ त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. जेव्हा तुमची नुकसान भरपाईची के वाय सी झाली त्याच्यानंतर जे अधिकारी आहेत ते तुमच्या डी बी टीमार्फत अकाउंटमध्ये पैसे टाकतात. आता पैसे टाकत असताना लक्षात घ्या, जर तुमचा आधार लिंक असेल तर पैसे जमा होतात, नाही तर फेल होतात. मग ते चेक कसं करायचं की तुमचं आहे की नाही आधार लिंक, तर ही वेबसाईट आहे, लक्षात घ्या, इथं तुम्हाला सांगतो, management dot Maha I T dot O R G dot in he website आहे. ही मी माझ्या यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शन म्हणजे जे खाली जे असतो, तुम्ही क्लिक जर कराल खाली जे लिहिलेलं असतं त्याच्या खाली मोरमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्स असतं, त्याच्यामध्ये ही वेबसाईट मी तुम्हाला देऊन देईल. त्याला क्लिक केलं तरी तुम्हाला डायरेक्ट वेबसाईटमध्ये जाऊ शकता. तर ही वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला असा डिस्प्ले ओपन होईल. हा डिस्प्ले झाल्यानंतर जो यादीमध्ये तुमच्याकडे विशिष्ट क्रमांक किंवा पंचनामा कोड असा कोड नंबर होता तो कोड नंबर इथे टाकायचा. एकतर विशिष्ट क्रमांकमधून असेल किंवा पंचनामा कोड म्हणून असेल, असं असेल तर एवढ्या पद्धतीचे ते आकडे असतात, त्याला टाकून सबमिट करा. सबमिट केल्यानंतर बघा तुमचं अशा पद्धतीचे इथे डिटेल्स येतील. इथं विशिष्ट क्रमांकाला इथं अकाउंट होल्डर नेम ज्यांचं कुणाचं त्यांचं नाव येणार, इथे अकाउंट नंबर येणार. इथे अकाउंट नंबर आल्यानंतर ज्या दिवशी तुमचं पेमेंट जमा झाला आहे ती डेट येणार, दोन तीन दोन हजार चोवीसला पेमेंट जमा झाला होता आणि तुमचा जो काही डेटला पेमेंट जमा होईल तो येणार. ज्या बँकेत जमा झाला आहे त्या बँकेचं नाव येणार. इथे जेवढी त्या यादीमध्ये अमाऊंट होती तेवढीच अमाऊंट इथे तुम्हाला ती जमा झालेली दिसेल, अमाऊंट पण दिसेल आणि रिमार्कमध्ये दिसेल तुम्हाला सस सक्सेस आहे की फेल्युअर आहे. जर पेमेंट जमा झालेला असेल तर सक्सेस लिहून येईल, जर तुमचा पेमेंट जमा झालेला नसेल तर फेल्युअर लिहून येईल आणि पेमेंट स्टेटसमध्ये तुम्हाला स्टेटस दाखवेल. जर जमा झाला असेल तर इथं सक्सेस लिहून येईल आणि जर जमा झाले नसेल तर तिथे रिमार्क म्हणजे का जमा नाही झालं ते लिहून येईल. आता मोस्टली लोकांचे जमा न होण्याचं कारण असेल आधार लिंक नसणे, ठीक आहे, आधार फेल्युअर असं तुम्हाला तिथं लिहून येईल. किंवा मग आता ज्यांनी आताच जे नवीन नवीन के वाय सी केल्या किंवा नवीन यादी आली होती त्यांनी के वाय सी केल्या तर त्यांचं होऊ शकते स्टेटस दिसणार नाही, काही दिवस लागेल, आठ दहा दिवसांनी तुम्ही या वेबसाईटवर चेक करा, आता तुम्हाला दाखवणार नाही, परंतु त्याच्या अगोदरचे जे काय आहे त्यांचे नक्की स्टेटस दाखवेल. जर इथं तुम्हाला फेल्युअर दिसलं आणि आधार इन लिंक नसलं असं लिहून जर दिसलं तर समजायचं की तुमचं आधार लिंक नव्हतं, त्याच्यामुळे तुमचा पैसे जमा झाले नाही. तर त्यावेळेस तुम्हाला काय करावं लागेल, एकतर जो तुमचा बँक आहे त्या बँकेला अर्ज करून N P C I Aadhaar link करावं लागेल, नाहीतर बेस्ट ऑप्शन आहे पोस्टाचं अकाउंट खोला, पोस्ट ऑफिसचं, तुमचं आठ ते दहा दिवसामध्ये तुमचं N P C I link होऊन जाईल. तुम्ही बघितलं असेल स्कॉलरशिपवाल्या मुलांनासुद्धा पोस्टाचे अकाउंट खोलायला लावत आहेत, कारण तेच आहे, तर पोस्टाचे अकाउंट लवकर लिंक होतात. तर तुमचंसुद्धा इथे पेमेंट स्टेटस जर फेल्युअर असेल तर लिंक होऊन जाईल आणि जेव्हा केव्हा तुमचं लिंक होईल तेव्हा आपोआप तुमचे ते पैसे टाकले जाईल. तर अशा पद्धतीचं तुम्ही या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमचा स्टेटस चेक करू शकता. लक्षात घ्या, अतिशय खूप चांगली महत्त्वाची आहे. आणि ही जर तुम्हाला माहिती आवडली असेल आणि ज्या शेतकऱ्यांना जर अजून पैसे जमा झाले नसेल हा व्हिडिओ त्यांना पाठवा आणि त्यांना बघायला सांगा. त्यांचा लिस्टमध्ये नाव असेल त्याच्यासमोरच तुम्हाला नंबर असा दिसेल, तेवीस चोवीसपासून स्टार्टिंग राहील, जवळपास पंधरा वीस नंबरचा आकड्याचा क्रमांक राहील. तिथं एकतर विशिष्ट क्रमांक किंवा मी जसं सांगितलं होतं पंचनामा कोड अशा पद्धतीचा नंबर असेल, तो नंबर टाकून तुम्ही स्टेटस तुमचा चेक करून घ्या. धन्यवाद मित्रांनो. तुम्ही फर्स्ट टाईम आले असेल आणि नवीन नवीन अशी माहिती पाहिजे असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि लक्षात घ्या, प्रत्येकाने प्रत्येक शेतकऱ्यांना ही माहिती पोहोचवल्याशिवाय राहू नका. धन्यवाद मित्रांनो.